नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या Support.Marathi या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेच्या संदर्भामध्ये आनंदाची बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज करण्याची तारीख होती त्या तारखेमध्ये वाढ झालेली आहे आणि ज्या महिलांचे अर्ज अप्रुव्हल झाले नाहीत त्यांचे अर्ज अप्रुव्हल होण्यासाठी कालावधी दिलेला आहे. त्या संदर्भामध्ये आपण छोटीशी माहिती पाहणार आहोत, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा मित्रांनो, लाडकी बहीण योजनेची घोषणा केल्यानंतर सुरुवातीला सरकारने एकतीस जुलैची मुदत दिली होती. मात्र महिलांची कागदपत्रांसाठीची जमवाजमव आणि सरकारी कार्यालयातील गर्दी पाहता सरकारने योजनेचे अर्ज करण्याची मुदत एकतीस ऑगस्टपर्यंत वाढवली होती. त्यानंतर ऑगस्टच्या मध्य मध्यंतरी देखील अर्जात मुदतवाढ दिल्याची बातमी समोर आली होती. पण नेमकी तारीख सांगण्यात आली नसल्याने महिलांमध्ये संभ्रमाचे वातावरण होते. त्यात आता एकतीस ऑगस्ट म्हणजे उद्यावर आल्याने महिलांची धाकधूक वाढली आहे. त्यामुळे नेमकी शेवटची तारीख काय आहे असा प्रश्न महिलांना पडला आहे. खाली बघू शकता अर्जाची अंतिम तारीख काय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी एकतीस ऑगस्टपर्यंतची ही मुदत नसून अर्जाची प्रक्रिया निरंतर चालणार आहे, अशी माहिती महिला बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली होती. त्यामुळे अर्ज करण्याची आता कोणतीही शेवटची तारीख देण्यात आलेली नाही. तुम्हाला आता अर्ज कधीही करता येणार आहे. त्यामुळे महिलांना मोठा दिलासा मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो, आता तुम्ही इथून पुढे देखील अर्ज भरू शकता. म्हणजे तुम्हाला शेवटची तारीख अशी कोणतीही नाही आहे, आता आतापर्यंत त्यांनी सरकारने सांगितलेली नाही. पुढे बघा, तसेच एकतीस जुलै नंतर अर्ज केलेल्या महिलांच्या अर्जा अर्जाची जिल्हास्तरावरील पडताळणी सुरू आहे. जिल्हास्तरावर मान्यता प्राप्त अर्जाचा डेटा महिला व बालविकास विभागाकडे येताच ती यादी बँकांकडे पाठवली जाणार आहेत. ही सगळी प्रक्रिया युद्धपातळीवर सुरू असल्याची माहिती आदिती तटकरे यांनी एक्सवर दिली आहे. ही होती मित्रांनो छोटीशी माहिती. तुम्ही आता लाडकी बहीण योजनेचा अर्ज हा एकतीस ऑगस्ट नंतर देखील भरू शकता. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. धन्यवाद.